सिव्हिल हॉस्पिटल परिसरातून लाखो लिटर पाण्याची नासाडी. पावसामुळे रस्ते गेले वाहून, खुलताकळी खुलेना, डांबरातील लोणी कोण कोण खाल्लंय कळेना. सिव्हिल हॉस्पिटल परिसरातून लाखो लिटर पाण्याची नासाडी झाली. 83 कोटी रुपयाची स्मार्ट सिटीमधील स्काडा सिस्टीम पाण्यात गेली. पालकमंत्र्यांसमोरच सोलापूर विचार मंचच्या डॉक्टर संदीप आडके यांनी वाचला सर्व तक्रारीचा पाढा. आज सकाळी 7:30 वाजता पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आडके हॉस्पिटल, सिव्हिल हॉस्पिटल परिसर येथे भेट दिली असताना सोलापूर विचार मंचचे डॉक्टर संदीप आडके व संतोष आडके यांनी आडके हॉस्पिटल जवळील ड्रेनेजच्या मॅनहोलमधून कारंजासारखे पाणी वाहून जात असलेल्या महानगरपालिकेच्या पिण्याच्या पाण्याच्या नासाडीबद्दल तसेच परिसरातील या पाण्यामुळे खराब झालेला रस्ता, शेजारी रस्त्यावरच बांधलेली अनधिकृत मुतारी व त्यामुळे परिसरात रस्त्यावरच टाकला जाणारा कचरा व बिड्याची पाने, रस्त्यावरच शौचास बसणाऱ्या व लघुशंका करणाऱ्या समाजकंटकाबद्दल तक्रार केली. सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटलच्या मागे महानगरपालिकेच्या पाण्याच्या मोठ्या टाक्या आहेत व पंप हाऊस देखील आहे. यातून सोलापुरातील बहुतांश भागास दररोज पाण्याचा पुरवठा होतो. येथील समाजकंटकांनी संरक्षक भिंत जागोजागी पाडून टाकली. येथून सर्रास दारुडे लोकांचा वावर या पंप हाऊसमध्ये होत आहे. तेथेच मोठ्या प्रमाणावर कचरा टाकला जातो. या पाण्यामध्ये जर एखादा विषारी पदार्थ मिसळला गेला तर फार मोठी जीवितहानी सोलापुरात होऊ शकते. काल व आज सकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत जवळपास 3 तास सिव्हिल हॉस्पिटल मागील सिद्धार्थनगर ते आडके हॉस्पिटल या रस्त्यावरून लाखो लिटर पाणी वाहून गेले. या रस्त्याला अक्षरशः नदीच्या स्वरूप आले होते. हे पाणी ड्रेनेजच्या मॅनहोलमधून अक्षरशः कारंजेसारखे बाहेर पडत होते. वाल व टाक्यातून व घरोघरी घेतलेल्या अनधिकृत नळातून हे पाणी जवळपास दररोज रस्त्यावरून असे वाहत जाते. पुढे जाऊन हे पाणी अश्विनी हॉस्पिटलच्या रस्त्यापर्यंत पोहोचते. या भागात घरोघरी असंख्य पाऊण इंची अनधिकृत नळाची कनेक्शन घेतलेले आहेत. त्यामुळे पाणी सोडल्यापासून ते बंद करेपर्यंत दररोजच येथून लाखो लिटर पिण्याच्या पाण्याची नासाडी होऊन ते पाणी ड्रेनेजमध्ये सोडले जाते. 2 महिन्यापूर्वीच येथील 600 मिलीमीटरची मुख्य पाईपलाईन अनधिकृत नळाच्या छिद्रामुळे चाळण झाल्यामुळे महानगरपालिकेने मोठा खर्च करून नवीन पाईपलाईन घातली होती. त्यानंतर सुद्धा अनेक अनधिकृत कलेक्शन या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत व त्यावर मोठ्या तोट्या नसल्यामुळे जवळपास 3 तास या अनधिकृत नळातून लाखो लिटर पाणी असे रस्त्यावरून वाहत असते. लोकांकडून महानगरपालिका कर रूपात जमा केलेले पैसे असे नासडी करताना दिसत आहे.
1 लिटर पाण्याचे शुद्धीकरण करण्यासाठी महानगरपालिकेस 1 रुपया खर्च येतो. पाण्याचे योग्य नियोजन व नासाडी रोखण्यासाठी स्मार्ट सिटी प्रकल्पातून महानगरपालिकेने 2 वर्षापूर्वी स्काडा प्रणाली लावलेली आहे. त्याचा वापर व मेंटेनन्ससाठी मे महिन्यातच पाण्याची नासाडी करणाऱ्यावर 200 रुपये दंड लावण्याचे निर्देश प्रत्येक प्रभागातील आरोग्य निरीक्षकांना महानगरपालिका आयुक्त यांनी दिले होते. एका बाजूला करोडो रुपये खर्चून दुहेरी पाईपलाईन पूर्ण होऊन सुद्धा बहुतांश सोलापूरमध्ये 5 दिवसात एकदा पाणी येते, परंतु येथे दररोजच लाखो लिटर पाण्याची नासाडी होते. महानगरपालिका रेन वॉटर हार्वेस्टिंग सिस्टीम लावल्याशिवाय इमारतींना वापर परवाने देत नाही. दररोज रस्त्यावरून वाहून जाणाऱ्या पाण्यामुळे येथील रस्त्यांना मोठे खड्डे पडले आहेत. या सर्व समस्यावर डॉक्टर संदीप आडके यांनी महानगरपालिकेतील आयुक्त व सर्व संबंधितांना वारंवार तक्रारी केल्या आहेत. परंतु येथील भारतीय जनता पक्ष व शिवसेनाच्या दोन माजी नगरसेवकांनी येथे रस्त्यावरच अनधिकृत मुतारी बांधणे, घराघरामध्ये पावणे इंची अनधिकृत नळाचे कनेक्शन देणे व ते पाणी रस्त्यावर येऊ नये म्हणून जागोजागी ड्रेनेजला छिद्र पाडले, विधायक कामामध्ये जाणूनबुजून आडकाठी आणणे असे प्रकार केले आहेत. आज या दोन माजी नगरसेवकासमोरच डॉक्टर आडके यांनी सर्व तक्रारी सविस्तरपणे पालकमंत्र्यांना सांगितल्या. सोलापूर विचारमंचच्या माध्यमातून लढा देऊन आम्ही सोलापूरच्या प्रगतीसाठी विमानसेवा सुरू केली व नेहमी सोलापूरच्या प्रगतीसाठी अनेक विधायक कामामध्ये आम्ही मदत करत असताना येथील लोकांचा आम्हाला नाहक त्रास होत आहे. शहराच्या अत्यंत रहदारीच्या व मध्यवस्तीमध्ये दररोज लाखो लिटर पाण्याची अशी नासाडी कशी कोणाला दिसत नाही? स्मार्ट सिटीमध्ये हॉस्पिटलजवळच कचरा असताना येथील लोकांचा आम्हाला नाहक त्रास होत आहे. शहराच्या अत्यंत रहदारीच्या व मध्यवस्तीमध्ये दररोज लाखो लिटर पाण्याची अशी नासाडी कशी कोणाला दिसत नाही? स्मार्ट सिटीमध्ये हॉस्पिटलजवळच कचरा व घाण अशा विकृत प्रकारावर महानगरपालिका का कारवाई करत नाही, असा संतप्त सवाल डॉक्टर संदीप आडके यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे उपस्थित केला. त्यावर सर्व समस्यावर लवकरच तोडगा काढण्याचे आश्वासन पालकमंत्री गोरे व आमदार देवेंद्र कोठे यांनी केले. आज पालकमंत्री गोरे यांनी पाहणी करण्यासाठी, कालपासून पाऊस सुरू आहे आणि पावसामुळे बरेचसे रस्ते वाहून गेलेले आहेत. त्यामुळे सर्वांना असा प्रश्न पडलेला आहे की परवाच काही रस्ते तयार झाले आहेत आणि ते रस्ते वाहून गेले, त्यामुळे त्या रस्त्यामधील डांबरातील लोणी कोणी खाल्ले असा प्रश्न सर्वांना विचारला जात आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोलापूरचे दोन आमदार आज अनुपस्थित होते, त्यामुळं का बरं ते दिसले नाहीत? कदाचित पावसामुळे कुठं लपून बसले होते की काय, अशी चर्चा सर्व सोलापूरकरातून होत आहे. सगळ्यात सोलापूरची भ्रष्ट महानगरपालिका म्हणून प्रसिद्ध आहे, त्याचबरोबर निष्क्रिय लोकप्रतिनिधी म्हणून सर्वांनाच माहीत आहे. आज सोलापुरामध्ये 3 आमदार असताना एकच आमदार उपस्थित होते, मग बाकीचे दोघं कुठे गेले अशी चर्चा सर्व सोलापूरकरातून होत आहे.
व्यवसाय तुमचा, जाहिरात आमची. आता आपल्या व्यवसायाची जबाबदारी आमच्यावर. दररोज 2 लाख लोकांपर्यंत पोहोचा. WhatsApp, Facebook, Facebook page, YouTube आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून इमेज आणि व्हिडिओच्या स्वरूपात. व्हॉट्सअपचे 1000 ग्रुप आहेत. वर्षातून दोनदा हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये मोठ्या कार्यक्रमाद्वारे जाहिरात. तसंच अक्षता सोहळा, शिवजयंती, LCD, Facebook live मध्येही जाहिरात. कार्यक्रम निमंत्रण पत्रिका, टेलिफोन डायरी, नवीन वर्षाचे कॅलेंडर, आरती संग्रहामध्येही जाहिरात. पूर्ण वर्षभर आपल्या व्यवसायाच्या जाहिरातीची हमी. तर आपल्या व्यवसायाच्या भरभराटीसाठी आजच संपर्क साधा. Just call me news 24 Solapur. Mobile 9970308484 किंवा 9607308484. Just call me news 24.